सर्वांना क्रांतिकारी जय भीम. राजरत्न साहेब आंबेडकरांचा हा व्हिडिओ बघून मला शब्द सुचत नाही आहेत की कोणत्या शब्दामध्ये आपलं मत व्यक्त करायचं. आंतरवाली सराटीमध्ये पुन्हा एकदा मराठा आंदोलक, मराठा आरक्षणाचे आंदोलक जरांगे पाटील यांचा उपोषण सुरू आहे आणि या उपोषण दरम्यान राजरत्न आंबेडकर यांनी भेट घेतलेली आहे आणि त्यांचा एक व्हिडिओ आता व्हायरल होत आहे. ह्या व्हिडिओमध्ये ते अश्रू टाकताना आणि डोळे पुसताना त्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. त्याच्यामध्ये असे म्हटलेले आहे की जरांगे पाटलांची तब्येत बघून राजरत्न आंबेडकर यांच्या डोळ्यात अश्रू आले. राजरत्न आंबेडकर पूर्वी सर्वांना माहिती आहे की हे बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यात व्यस्त होते. आज अचानक त्यांनी राजकारणामध्ये, याच्या पूर्वी देखील ते राजकारणामध्ये सक्रिय होते. त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली होती. त्यानंतर ते पुन्हा एकदा बौद्ध धर्माचा प्रसार आणि प्रसार करण्यात व्यस्त झाले. भारतीय बौद्ध महासभेच्या संघ ह्या संघटनेच्या माध्यमातून त्या त्यांनी चांगलं काम देखील केलं आणि बौद्ध धर्माचा प्रसार आणि प्रसार चांगल्या पद्धतीने त्यांनी केलेला आहे, त्यात काही दुमत नाही आहे. त्यानंतर त्यांनी पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने बँक बँकेची स्थापना केली. तो एक बौद्धांसाठी चांगला प्लॅटफॉर्म त्यांनी निर्माण केलेला आहे. त्यांचं काम अत्यंत उत्कृष्ट आहे. देशातच नव्हे तर परदेशात देखील त्यांनी द बौद्ध धर्माचा प्रसार आणि प्रसार केलेला आहे, प्रचार केलेला आहे. तर <clears throat> Rajratna Ambedkar साहेब राजकारणामध्ये आल्यानंतर आज महाराष्ट्रामध्ये अनेक बौद्धांवर अन्याय अत्याचार झाले, वर्षानुवर्ष होतच आहेत, पुढे होतील आणि आजही होत आहेत. त्याची काही गॅरंटी नाही ते कधी बंद होणार, कारण जोपर्यंत ह्या देशामध्ये जातीवाद आणि मनुवादी लोकांच्या लोक आहेत तोपर्यंत बौद्धांवर आणि दलित समाज, आंबेडकरी समाज याच्यावर अन्याय अत्याचार होतच राहणार. तर राजरत्न आंबेडकर यांनी किती दलित आणि बौद्ध समाजाला न्याय दिला किंवा त्यांच्या अन्याय अत्याचारांच्या ठिकाणी जाऊन भेट दिल्या, हा देखील एक प्रश्न आता या विषयाच्या माध्यमातून उपस्थित होत आहे. आणि त्यांनी बौद्ध समाजासाठी किती अश्रू झा ढालले हा एक विषय इथे निर्माण होत आहे चर्चेसाठी. कारण सर्वांना माहिती आहे की मराठा आरक्षण आजकाल सर्वांचा राजकीय प्रसिद्धीचा एक महत्त्वाचा विषय ठरलेला आहे आणि जरांगे पाटील हे यांचा आश्रय घेऊन अनेक नेते हे वर येताना दिसत आहेत. अनेक कालचे सामाजिक क्षेत्रामधील जे काही आपले आंबेडकरी चळवळीतील असतील तर ते एक जरांगे पाटलांचा वापर करून ते राजकारणामध्ये नेता बनत आहेत. <clears throat> तर असेच एक राजरत्न आंबेडकर साहेब गेल्या काही दिवसांपासून जरांगेच्या भेटीनंतर राजकारणामध्ये सक्रिय झाल्याच्या नंतर ते सातत्याने भेटी घेत असतात आणि असाच हा व्हिडिओ व्हायरल होतो आहे. तर जनतेने याच्यावर मत मत प्र व्यक्त करावे की राजरत्न आंबेडकर यांचे अश्रू खरे आहेत की राजकारणाची कोणती खेळी आहे आणि राजकारण करताना हे अश्रू किती खरे आणि किती खोटे हे जनताच ठरवत असते. तर मित्रांनो, प्रश्न असा होतोय निर्माण की राजरत्न आंबेडकर साहेबांनी आपल्या बौद्ध समाजावर जेवढे अन्याय अत्याचार झाले यांना देखील भेटी द्यावी, त्यांच्या देखील दुःखांमध्ये सामील व्हावं आणि त्यांच्यासाठी देखील अश्रू अनावर त्यांनी करावे. कारण गे पवईमध्ये जेव्हा बौद्ध समाजाची घरं तुटली त्यावेळी त्यांनी आंदोलन केलं, एक दिवसाचं आंदोलन केलं. त्यांनी त्याच्यात म्हटलं होतं की मी जोपर्यंत ह्या ह्या बौद्ध वस्तीला मी घरं मिळवून देत नाही तोपर्यंत माझं उपोषण सुरू राहणार आहे. सुरुवातीला त्यांनी लाईव्ह केलं होतं, पण त्याच्यानंतर ते आंदोलनच बंद झालं. याच्या मागचा त्यांचा उद्देश काय होता आतापर्यंत समजलेला नाही. असे अनेक ठिकाणचे ते आंदोलन असतील किंवा काय अन्याय अत्याचार असतील यांना त्यांनी भेटी दिल्या नसतील तर त्यांनी कृपया करून आपल्या बौद्ध समाजाकडे देखील लक्ष द्यावे. कारण इतर नेते आज बौद्ध समाजाकडे पाठ फिरवून त्यांचं राजकारणाची पोली शेकत आहेत आणि बौद्ध समाजाचा वापर फक्त मतांसाठी करत आहेत. आंबेडकरी जनतेचा वापर फक्त मतांसाठी करून आपला राजकीय पोली भाजून स्वतःचा स स्वार्थ साधत आहेत. असंच एक एकंदरीत चित्र आजच्या घडीला दिसत आहे. तर त्यांना देखील शुभेच्छा आहेत, पण त्यांनी कृपया करून बौद्ध समाजाकडे तरी लक्ष द्यावे असे या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना विनंती करूया. तर तुम्हाला राजरत्न आंबेडकर यांच्या उद्दिष्ट पुढील समाज बौद्ध समाजासाठी हितासाठी वाटत आहेत की अहितासाठी वाटत आहेत हे देखील प्रत्येक तुम्ही कमेंट्स करून प सांगावे. कारण राजरत्न आंबेडकर यांनी जे जगदीश गायकवाड आहेत पनवेलचे, त्यांना देखील सोबत घेतलेलं आहे. त्यांनी सर्वांना माहीत आहे की त्यांनी आंबेडकर घराण्याविषयी अत्यंत खालच्या थराला जाऊन शिवीगाळ केली होती आणि अशा माणसाला जर सोबत घेऊन जर राजकारण करत असतील तर राजरत्न आंबेडकर साहेबांच्या राजकारणाचा उद्देश हा थोडा संशयास्पद वाटतो. कारण आंबेडकरी समाजामध्ये असे गट तट अनेक आहेत. त्या गटतटांना तुम्ही छेद देऊन तुम्ही बाबासाहेबांच्या नावाने पुन्हा राजकारण कर करून पाहत आहात, तर याच्या मागील देखील आपला उद्देश स्पष्ट असावा आणि तो जनतेसमोर मांडावा, तरच तुम्हाला जनता स्वीकारेल. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांनी आपले मत व्यक्त करा की राजरत्न आंबेडकर यांचं राजकारण बौद्ध समाजाच्या हिताचं आहे की विघाताचं आहे. जय भीम.